राज्य राखीव पोलीस बल गट 10 क्रमांक Solapur येथे सशस्त्र पोलीस शिपायाची भरती दिनांक 19 जून पासून सुरू होत आहे आणि ती 7 जुलैपर्यंत चालणार आहे. एकूण उमेदवार 16,748 उमेदवारांनी आवेदन अर्ज दाखल केलेले आहेत आणि या भरतीसाठी 240 जागा आपल्याला इथं उपलब्ध आहेत आणि ते उद्या 19 तारखेपासून आपल्या इथं भरती सुरू होणार आहे. सदर भरती प्रक्रियेमध्ये संपूर्ण पारदर्शकता राखण्यात आली असून उमेदवाराची जी एंट्री होणार आहे तिथून त्याला बायोमेट्रिक पद्धतीने आपण एंट्री देतोय, जेणेकरून तोच उमेदवार हा पूर्ण प्रक्रियेत उपस्थित राहील आणि बाहेर जाताना बायोमेट्रिक करून त्याला आपण सोडणार आहे. तसेच आपल्या इथे 3 इव्हेंट आहेत, 100 मीटर, 5 किलोमीटर आणि गोळाफेक. त्याच्यामधले आपण 100 मीटर आणि 5 किलोमीटर रनिंगसाठी आपण RFID तंत्रज्ञान कॉम्प्युटराइज्ड वापरलेलं आहे, जेणेकरून कॉम्प्युटर RFID द्वारे डिटेक्ट करेल त्यांचा टायमिंग आणि त्यानुसार त्यांचं गुणांकन केलं जाईल. तसेच प्रत्येक इव्हेंटला आपण CCTV कॅमेरे लावलेले आहेत, तसेच व्हिडिओ कॅमेरामन सुद्धा लावलेला आहे, जेणेकरून उमेदवारांना स्वतःला त्यांचे काय गुणांकन होत आहे याची पाहून त्यांना खात्री करता येईल आणि त्यात पूर्ण असं त्यात पारदर्शक असल्याचं सर्वांना त्यात दिसेल. आणि 5 किलोमीटर जी रन आहे आपण डोणगाव रोडला जो वे आहे रोड डोणगावचा आपण सर्व्हिस रोड आपण 5 किलोमीटरला वापरलेला आहे. अशा प्रकारे भरती प्रक्रिया एकदम सुरळीतपणे आपण पार पाडणार आहोत. आणि या दरम्यान पाऊस असल्यामुळे पावसाची आपण दक्षता घेतलेली आहे आणि सकाळी जवळपास 4:30 वाजता आपण उमेदवारांना रिपोर्टिंग टाइम दिलेला आहे. आणि या दरम्यान कुठल्या उमेदवाराला 2 परीक्षासाठी एकच जर तारीख मिळाली असेल तर ती सुद्धा त्यांना आपण वेगळी महाआयटीच्या मार्फत त्यांना स्वतंत्र करून देणार आहोत, याची सुद्धा दक्षता घेतलेली आहे. आणि सदर प्रक्रियेबाबत येथील आपले अँटी करप्शन ब्युरो पुणे, Solapur यांना सुद्धा माहिती दिलेली आहे. सिटीचा बंदोबस्त सुद्धा आपण लावलेला आहे. तसेच उमेदवारांना कुठं काय अडचण असल्यास वेगवेगळ्या ठिकाणी फलक लावलेले आहेत. डीजी ऑफिस पासून SP office पर्यंत सर्वांचे नंबर आपण त्या बोर्डद्वारे फ्लॅश केलेले आहेत. कुठल्या प्रक्रियेबाबत कोणाला काय अडचण असल्यास ते त्यांनी निदर्शनास आणून देण्याबाबत. त्याच पद्धतीनं ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी एक स्वतंत्र अशी कमिटी निर्माण करण्यात आलेली आहे. भरती अध्यक्ष म्हणून मी आहे आणि इतर समाज कल्याण विभाग, आदिवासी विभाग या इतर विभागाचे सुद्धा आपण अधिकारी त्यात घेतलेले आहेत. त्या भरती कमिटीच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शकपणे आपण संपन्न करणार आहोत. या दरम्यान कुणीही कोणत्याही प्रकारचं उमेदवारांना कुठला आमिष दाखवलं, प्रलोभन दाखवलं, त्याला कुणीही बळी पडता कामा नये. संपूर्ण प्रक्रिया आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पारदर्शकपणे पार पाडली जाणार आहे. धन्यवाद.
किती कर्मचारी आहेत सर आपले?
आपल्या इथे जवळजवळ 200 अधिकारी कर्मचाऱ्यांचा आपण स्टाफ इथे वापरत आहोत पूर्ण भरती प्रक्रियेसाठी.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.